कौशल्या दशरथ के नंदन.
आत्मरक्षेकडे जाताना मी एक सुंदर चरित्र तुमच्या समोर मांडणार आहे. ते चरित्र आहे प्रभू रामचंद्रांचं. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, बावीस जानेवारी ते चोवीस जानेवारी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची आस्थापना होते आहे आणि हा भव्य दिव्य सोहळा याची देही याची डोळा पाहण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला लाभलेलं आहे. प्रभू रामचंद्रांचा इतिहास साडेसतरा लाख वर्षापूर्वीचा आहे. नीट ऐका, इतिहासकारांची गलती प्रचंड आहे. इतिहासकारांनी चुका करण्याचा वेढाच उचललेला आहे. साडेसतरा लाख वर्षाचा इतिहास आहे प्रभू रामचंद्रांच्या चरित्राचा. कारण ज्या ज्या प्रमाणांना सांगितलं जातंय ते प्रमाण ज्या पद्धतीने सात हजार वगैरे वर्ष सांगितलं जातं त्या काळामध्ये ती प्रमाण मान्य होत नाहीत, बसत नाहीत. म्हणून साडेसात लाख साडेसतरा लाख वर्षापूर्वी घडलेला इतिहास आजही आमच्या जीवनाला संजीवनी आणि प्रेरणा देऊन आजही जिवंत आहे. असं का झालं असेल? म्हणून त्याचं चरित्र काही अंशी समजून घेणं गरजेचं आहे. हे किती ज्वलंत आणि किती जिवंत आहे बघा. आत्मरक्षा म्हणजे चारित्र्य निर्माण बरं का. चारित्र्य रक्षण जर झालं, चारित्र्य निर्माण जर झालं तरच आत्मरक्षा होते. आत्मा म्हणजे ही एक अशी अवस्था आहे, नैनम छंदती शस्त्रानी, ज्या आत्म्याला शस्त्र मारू शकत नाही, पाणी ओलं करू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, त्या आत्मरक्षाला आपण शब्दाने समजू शकत नाही. म्हणून चारित्र्य हाच आधार आहे आत्मतत्वाला समजण्याचा. आता बघा, हा जो आधार आहे, हा हे जे आधारशिला आहे त्याचा आश्रय घेऊन जर आपल्याला स्वतःला निर्माण करायचं असेल तर आपल्याला प्रथम चारित्र्य निर्माण करायचं आहे आणि त्याच्यासाठी प्र-, प्रामुख्याने आपल्यासमोर एखादं आदर्श चरित्र असलं पाहिजे. प्रभू रामचंद्रांचा इतिहास साडेसतरा लाख वर्षापूर्वी झाला आणि आजही तो आमच्यासाठी आचरणीय, अनुकरणीय आहे आणि आज आम्ही त्याचा भव्य उत्सव तयार करतोय. त्याचं कारण समजून घ्या. प्रभू रामचंद्र जे आहेत यांचा इतिहास म्हणजे मंदिराची मंदिराला उद्ध्वस्त केलेलं सोळा सोळाशे पंधराशे अठ्ठावीस या वर्षी त्यांना उद्ध्वस्त करण्यात आलं. आज साधारण चारशे पंच्याण्णव वर्ष याला पूर्ण झाली की प्रभू रामचंद्रांचं मंदिर उद्ध्वस्त झालं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या मंदिरासाठी एकशे शहात्तर युद्ध लढली गेली. एकशे शहात्तर युद्ध स्वकीय आणि परकीयांमध्ये लढली गेली आणि एकशे शहात्तर युद्धांमध्ये प्रत्येक युद्धामध्ये एक लाख मनुष्यचा वध झालाय. कमीत कमी प्रत्येक युद्ध लढताना कमीत कमी एक लाख मनुष्य मारला गेला. कारण सर्वात पहिलं युद्ध ज्या वेळेसला अयोध्या भूमीवर लढलं गेलं त्या युद्धामध्ये एक लाख एकाहत्तर भारतीय नवयुवकांनी बलिदान समर्पित केलेलं आहे.
अशा पद्धतीचं भयंकर बलिदान एकशे शहात्तर वेळा सॉरी शहात्तर वेळा आपण प्रदान केलेलं आहे. आणि त्यानंतर पाचशे वर्षाच्या इतिहासात आज आपण त्या भव्य मंदिराचं स्मारक पुन्हा एकदा निर्माण करतोय. हे लक्षात घ्या, हे तुमचं आमचं भाग्य आहे, कारण तुमच्या आमच्या पंचवीस पिढ्या फक्त याच्यामध्ये खपल्यात की आम्ही पुन्हा एकदा प्रभू रामचंद्रांचं मंदिर निर्माण करू शकू. या मंदिराची गरज काय? या मंदिराची किंवा या चरित्राची गरज काय? या चरित्राची गरज आहे चारित्र्य निर्माण. लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे. चारित्र्यविहीन झालेला समाज स्वतःचं अस्तित्व टिकवू शकत नाही बरं का. त्याची इंद्रिय त्याची साथ देत नाही, त्याने खाल्लेलं त्याला पचत नाही, डायजेस्टच होत नाही. आज आमची परिस्थिती इतकी विचित्र आहे की पूर्वी लोकांना खायला मिळत नव्हतं, आता आम्ही असं काही खातो विषजन्य पदार्थ की ते खाल्ल्यावर पचत नाही. आणि आमचा त्याच्याकडे ओढा आहे. विष खाण्यामध्ये आपण इतके प्रवीण झालेलो आहोत की विषालाही खंत पडली आहे की हे खाऊन खाऊन लोक मला संपवतील. आता विष सुद्धा संपत आलंय, इतकं पचत. लक्षात घ्या. तर ही सगळी जी रचना आहे तर याच्यामध्ये आपल्याला जर आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल, प्रभू रामचंद्रांचं जीवन चरित्र आणि चारित्र्य निर्मितीचा एक आधारभूत रचना मी तुमच्यासमोर मांडणार आहे. प्रभू रामचंद्र एक आदर्श राजा, आदर्श पती, आदर्श पुत्र, आदर्श पिता अशा सगळ्या रचना त्यांच्या भोवती येतात. एक आदर्श शासक अशी विशेषता लक्षात घ्या. प्रभू रामचंद्रांच्या पोटी जन्माला आलेले लवकुश हे त्या काळातील भरतखंडातील अतिवैभवशाली शासक म्हणून प्रचलित झाले. प्रभू रामचंद्रांची पत्नी असणारी सीता आपल्या पतीला पुरुषोत्तम म्हणून नावाजते. कल्पना करा, ज्या सीतेचं हरण रावणाने, रावण असं म्हणतो की मी भू भुवर आणि स्वर्ग लोकाचा अधिपती आहे, माझ्या भूलोकाच्या खाली जे सप्त पाताळ आहेत त्याच्यामध्ये अतल वितल सुतल महातल पाताळ रसातळ अशी सात लोक येतात. या सात लोकांवर माझी सत्ता चालते आणि माझ्या नियंत्रणाखाली या सात लोकांमध्ये राहणारे एक हजार कोटी राक्षसांची माझ्या माझ्याकडे सत्ता आहे आणि माझ्या प्रत्यक्ष नियंत्रणामध्ये शंभर कोटी राक्षस आहेत आणि मी भूभुवर आणि स्वर्ग लोकावर सुद्धा सत्ता निर्माण केलेली आहे. इंद्राला माझ्या पोराने इंद्रजिताने जिंकून आणलेलं आहे. मी कुबेराला जिंकलेलं आहे, त्याची लंका हस्तगत केलेली आहे आणि कुबेराचं जे पुष्पक विमान आहे तेही माझ्याकडे आहे, जे इच्छागामी आहे. आपण विज्ञानात इतके प्रगल्भ होतो, आता आपण रिमोट कंट्रोलचा यूज करतो ना, तर कुबेराकडे असणारं जे विमान आहे, कुबेराकडे असणार ते मला बघतायत, तुम्ही त्यांना बघताय, तुम्ही माझ्याकडे बघा ना, ते कुणाला बघतायत? मला. मग तुम्ही काय त्यांना बघता, तुम्ही मला बघा, ते तिकडून एवढा त्रास घेऊन बघतायत. तर लक्ष द्या, पुष्पक विमान नावाचं एक विमान आहे, कुबेराच्या सत्तेत होतं, जे रावणाने जिंकून घेतलं. आता आपण रिमोट सिस्टम वापरतो. तर आता विज्ञानाचं असं म्हणणं आहे की तुमच्या मनात जे येईल, तुमच्या मनात जे येईल तसे सिग्नल्स मिळतील. आता विज्ञान नेक्स्ट स्टेजवर असा विचार करतोय. आणि त्यावेळेस ते अस्तित्वात होतं की जे इच्छागामी आहे, मला जिथे जायचंय तिथे ते विमान प्रकट येणार आणि तिथून मला त्या दिशेला घेऊन जाणार, अशा पद्धतीने. तर ते विमान सुद्धा तो म्हणतो माझ्या सत्तेत आहे. आणि ज्यावेळेस तो सीतेला घेऊन जातो ना, त्यावेळेस त्या सीतेला तो काय म्हणतो माहिती का? मी काय सांगतोय, राम आदर्श पती होते. तुम्हाला बऱ्याच लोकांना फार संशयात टाकलेलं आहे, त्यामुळे तुमचा संशय दूर करण्याचं काम माझं आहे. तर त्या सीतेला तो घेऊन जातो आणि तो म्हणतो की तो म्हणतो की मी या तीनही लोकांवर माझी सत्ता आहे, त्या तीनही लोकांची महाराणी तुला बनवतो. सप्त पाताळ तर माझ्या आधिपत्याखाली आहेच, पण प्रत्यक्ष माझ्या या सोन्याच्या नगरीमध्ये लंकेची पटराणी तुला बनवतो. एवढी मोठी ऑफर दिल्यावर नाही का म्हणावं? इकडं तर आमची गाडी भारी, माडी भारी, हेअरस्टाईल भारी, आमचा कार्यक्रमच वेगळा. म्हणून सीता ही आपल्याला झेपणारी नाही. जी चरित्र आपल्याला झेपत नाही ती नाकारायला सुरुवात करतो आपण. रामचरित्र मागं पडण्याचं कारण आहे की ते चरित्र आपल्याला झेपत नाही, ती नाकारायला तयार सुरुवात करतो. इतकी मोठी ऑफर होती सीतेसमोर, सीतेला मारण्यासाठी हरण नाही केलेलं आणि कुठल्याही प्रकारचा अत्याचार करावा हे अत्याचारच आहे, बळजबरीने दुसऱ्याची बायको पळवून नेणं. नाही तर लगेच लोक रावणाला क्रेडिट द्यायला लागतात की त्याने अत्याचार नाही केला. अरे रावण इतका अत्याचारी होता की त्याने स्वतःच्या सुनेवर बलात्कार केला होता, तिचं नाव रंभा. त्याने विप्रचित्ती नावाच्या एका अप्सरेवर अत्याचार केला होता आणि त्याने वेदवती नावाची मेनाची जी कन्या आहे तिच्यावर सुद्धा अत्याचार केला होता. हलकट आहे की इतक्या भयंकर अत्याचार त्यांनी केलेले आहे. लक्षात घ्या, अपवाद आहे. अशा पद्धतीचा जो रावण आहे त्या रावणाने सीतेला नेलं, मोठे कौतुक गात असतात. तर त्याने काय ते कौतुकासाठी नव्हतं, त्याला शाप होता की तू जर आता यापुढे अत्याचार करशील तर तुझा मृत्यू समज. आणि त्याने हरण सामान्य व्यक्तीचं केलं नव्हतं, सती साध्वी सीतेचं हरण केलं होतं. ती सीता त्या रावणाला म्हणते की रावणा, भलेही तुझ्या आधिपत्याखाली शंभर कोटी राक्षस असतील, भलेही तुझी भूभुवर आणि स्वर्ग लोकांमध्ये सत्ता असेल, भलेही तुझ्या आधिपत्यात सप्त पाताळे असतील, तरी सुद्धा एक गोष्ट नीट लक्षात ठेव, मी धर्मात्मा जनक जानक जनकाची कन्या जनकनंदिनी सीता आहे, मी धर्मात्मा दशरथाची सून आहे आणि पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांची पत्नी आहे. तू ज्या अर्थी माझं चोरीने अपहरण केलं त्या अर्थी तू किती नपुंसक आहे हे लक्षात येत आहे. कारण जर तुझ्या धारिष्ट असतं तर तू रामांना जिंकून माझं हरण करायला हवं होतं. रामांचा पराक्रम ऐकूनच इकडे तरतरली होती रावणाची, म्हणून रावणाने सीतेचं हरण.
पण सीता आपल्या पतीविषयी जो विश्वास व्यक्त करते, ती म्हणते की तू कितीही पराक्रमी असशील तरी सुद्धा माझा माझ्या पतीवर इतका विश्वास आहे की ते नक्की येतील आणि तुझा वंश विच्छेद करून मला घेऊन जातील. लक्षात घ्या. म्हणून राम आदर्श पती ठरतात बरं का. मग वनात का सोडली? तुमच्यामुळे सोडली. तुम्ही लय वाईट माणसं. तुम्ही तिला अयोध्येत घेऊन गेले किंवा अयोध्येतली लोक म्हणाली रावणाकडे एक वर्ष जी सीता राहिली ती पवित्र राहिली कशावरून? भलेही राम राव सीतेचा स्वीकार करू दे, आम्ही अशा पत्नीचा स्वीकार करणार नाही. म्हणून लोकाभिमुख असणाऱ्या रामाने लोकाभिमुख असणाऱ्या रामाने अपर्यायी व्यवस्थेमध्ये सीतेचा त्याग केलेला आहे. लक्षात घ्या. कारण ज्या त्यांचं असं म्हणणं होतं की राजामध्ये राजा जिथे राहतो त्या राजमहालामध्ये जर प्रजेचा संशय असेल तर अशा व्यक्तीला बसता कामाचं नाही, म्हणून अपर्यायी व्यवस्थेतला त्याग येतो. लक्षात घ्या. नाही ते इथे भ्रष्टाचाराचे किती आरोप असले ते आम्ही त्याच खुर्चीवर बसणार, हा हट्ट ठेवून बसणारे राज्यकर्ते का कमी आहेत का? त्यामुळे सीतेचं चरित्र आणि रामाचं चरित्र हे एका उंचीवर जातं, नीट लक्षात घ्या. मग राम आदर्श पती आहेत, राम आदर्श बंधू आहेत. राम आदर्श बंधू का? रामांना ज्यावेळेसला लक्ष्मण, तुम्हाला माहित आहे रामांचा सक्का भाऊ नाहीये लक्ष्मण, लक्ष्मण रामांचा सावत्र भाऊ आहे, भरत रामांचा सावत्र भाऊ आहे, शत्रुघ्न रामांचा सावत्र भाऊ आहे, सक्का भाऊ नाहीये, सक्का भाऊ नाहीये. आज सक्का भाऊ सख्या भावावर काय प्रेम करतो बघा. राम ज्या वेळेसला वनवासात जायला निघतायत त्यावेळेसला लक्ष्मण सुद्धा वल्कले धारण करून चौदा वर्ष त्यांच्या मागे निघतो. तर लक्ष्मणाला राम असे म्हणतात की लक्ष्मणा वनवास माझा आहे, तू येण्याची गरज नाही. तर लक्ष्मण म्हणतो की प्रभू रामचंद्र, माझ्या मातेने माझं नियोजन माझ्या ज्येष्ठ बंधू असणाऱ्या तुमच्या सेवेसाठी केलेलं आहे आणि जिथे स्वामी तिथे सेवक या नियमाने मी तुमच्या सोबत, तुम्ही जिथे असाल जसे असाल तिथे असणं माझं परम कर्तव्य आहे. सुमित्रा माता आहे बरं का लक्ष्मणाची, आणि सुमित्रा आपल्या मुलाला सांगते की राम लक्ष्मणाची आणि सुमित्रा आपल्या मुलाला सांगते की राम आदर्श, रामाचा तू अनुज आहेस आणि आजीवन तू रामांची सेवा कर. सावत्राई सांगते, इथे सख्यांचा जमाना झाला. सावत्राई सांगते की तू, कारण काय झालं की राम थोरले, पण राम किती थोरले? एक दिवसानी मोठे आहेत भरतापेक्षा, भरत लक्ष्मणापेक्षा एक दिवसानी मोठे आहेत आणि लक्ष्मण आणि शत्रुघ्न जुळे भाऊ आहेत, ते रामांपेक्षा दोन दिवसांनी लहान आहेत. इतकं वयाचं अंतर आहे. तर लक्ष्मण म्हणतो की तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात आणि माझ्या मातेने तुमच्या सेवेमध्ये मला नियुक्त केलंय. एक सावत्राई म्हणते आपल्या मुलाला की तुझ्या ज्येष्ठ बंधूंचा तुम्ही सेवक व्हा, म्हणून तुम्हाला जिथे राम आहे तिथे लक्ष्मण, जिथे भरत आहे तिथे शत्रुघ्नांचं चरित्र दिसतं. लक्षात घ्या, अशी आई असावी लागते जी रामायणाने दिली आहे. म्हणून ज्यावेळेस शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले ना, त्यावेळेस जिजाऊ मासाहेब म्हणतात की शिवबा तू पुढे हो. लक्षात घ्या, एकुलता एक पोरगा, एकुलता एक पोटातला पोटचा गोळा अफजल खानासारख्या दुर्दांत राक्षसासमोर जिने पाठवला ती जिजाऊ निश्चित आदर्श घेत असली पाहिजे सुमित्रा मातेकडून. म्हणून चरित्र निर्माण शिवाय तुमच्या जीवनामध्ये काही निर्माण होऊ शकत नाही. अशा पद्धतीचा लक्ष्मण आहे त्यांच्या, आणि इतकं प्रेम रामांचं लक्ष्मणावर आहे, आणि म्हणून लक्ष्मण रामांचा सावलीसारखा साथी आहे बरं का. आदर्श बंधू आहेत राम, किती आदर्श बंधू आहेत. भरत ज्यावेळेसला राजधानीत परत येतात, वनवासात जाण्याचं ठरतं. आता वनवासाचा प्रसंग का आला? कारण कैकईने असे दोन वर घेतले होते दशरथ राजाकडून. कैकई ही सामान्य स्त्री नव्हे, ती महाबला स्त्री आहे. युद्धामध्ये आपल्या पतीच्या रथाचं सारथ्य करणारी स्त्री आहे. भारतीय स्त्री अबला नव्हे, भारतीय स्त्री ही जन्मतःच सबला असते, पण बुद्धिभ्रंश झाल्यामुळे त्या समाजाला विस्मृती झाली आहे की आपण सबल आहोत. भारताच्या आता तुम्ही जिजाऊ मासाहेब पाहिली, अहिल्या अहिल्यादेवी होळकर आहे, राणी लक्ष्मीबाई आहे, ह्या महाराष्ट्राने दिलेल्या रणरागिणी आहेत, राणी ताराऊ आहे. लक्षात घ्या. अरे दौलतराव सिंधियांची पत्नी बायजाबाई सिंधिया ही सुद्धा अठराव्या शतकातील एक महान धुरंधर योद्धा आहे अठराशे सत्तावन्नच्या संग्रामात. तिने फार कूटनीतीने राजकारण केलेलं आहे आणि स्वतः कमरेला तलवार बांधून ह्या सर्व स्त्रिया मी ज्यांची नावं घेतली त्या सर्व युद्धामध्ये उतरण्याची भूमिका, अहम भूमिका ठेवणाऱ्या होत्या. जिजाऊ मासाहेब ज्यावेळेस पन्हाळ्यावर शिवाजीराजे कैद झाले त्यावेळेस स्वतः शिरस्त्राण धारण करून शरीरावर वेश रणवेश परिधान करून कमरेला तलवार बांधून त्या निघाल्या. त्यावेळेस सेनापती आधी सगळ्या प्रधान मंडळींनी त्यांच्या समोर साकडं घातलं, त्यावेळेस त्या आपल्या निश्चयापासून परावृत्त झाल्या. कल्पना करा, अशा रणधुरंधर स्त्रिया भारतवर्षाने जगाला दाखवलेल्या दिलेल्या आहेत. म्हणून कैकेयी सामान्य स्त्री नव्हे, ती महाबला स्त्री आहे. युद्धाच्या भूमीवर आपल्या पतीच्या रथाचं सारथ्य करण्याचं धाडस तिने केलेलं आहे. आणि या रथाच्या सारथ्याच्या प्रसंगामध्ये मूर्छित झालेल्या पतीला दोन ठिकाणी तिने प्राणरक्षण केलं, म्हणून पती असणाऱ्या दशरथाने तिला दोन वर दिलेले आहेत आणि ते दोन वर तिने मागून घेतलेले आहेत. आता अर्जित पराक्रमाने अर्जित येते, पण तिने जे वर मागितले ते शुभ नाही, ते चुकीचे आहे. मग एका वराने तिने भरताला चौदा वर्षाचा वनवास, रामांना चौदा वर्षाचा वनवास आणि भरताना राजगादी मागितली. तो भरत ज्यावेळेस रामांना भेटायला चित्रकूटावर जातो त्यावेळेस तो म्हणतो की तुम्ही राज्य चालवा, मी तुमच्या तुमचा अनुज आहे, मी तुमचा चौदा वर्षाचा वनवास बघतो. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणतात की ही परंपरा नाही, हा हे कर्तव्य नाही, कर्तव्यात खांदे पालट चालत नाही भरता, राज्य तुलाच करावं लागेल, मीच वनवास करेल. आपण तर कैकई देशात असणारा भरत ज्यावेळेस राज्यात आला आणि त्याला आईने सांगितलं की मी रामांना वनवासात पाठवून तुला राज्य दिलंय, त्याच्या जागेवर आपण असतो तर काय केलं असतं? उड्याच मारल्या असत्या.
माझी आई तेवढी लाडाची, तिने माझं मला राज्य दिलं आणि रामांना वनवासात पाठवलं. राज्य सामान्य नव्हे, अरे बांधावरून भाऊ भावाशी काठ्या कुऱ्हाडीचं भांडण करतोय. राज्य समुद्र वलयांकित पृथ्वीचं आहे, राजाधिराज राजांचा राजा अशी ख्याती आहे त्या राज्याला. अयोध्या असं तिचं नाव आहे, जिला कोणी शत्रू उरलेला नाही अशी ती नगरी आहे. आणि अशा नगरीचं आधिपत्य भरताला मिळाल्यावर भरत आपल्या आईला काय म्हटलं असेल? म्हटला, माता नव्हेच तू वैरिणी, तू माझी आई नाही, तू माझी शत्रू आहेस, तू माझ्या कीर्तीला कलंक लावलास, कीर्तीला कलंक लावलास. तू हे विसरू नको, मी भरत आहे, मी रामांचा अनुज आहे आणि दशरथाचा पुत्र आहे. आणि ते चौदा वर्षाचा त्या वनवासासाठी वनवासात जाऊन रामांची विनंती करतात. राम म्हणतात, भरता मी येणार नाही, चौदा वर्षाचा वनवास पूर्ण केल्यावर येईल. त्यावेळेस भरत म्हणतात की माझी विनंती ऐका, मी गादीवर बसणार नाही, मी तुमचा प्रतिपालक, तुमच्या राज्याचा प्रतिपालक म्हणून राहील. गादीवर ठेवण्यासाठी तुमच्या चरण पादुका द्या. आणि त्या चरण पादुका भरताने तिथून अनवनी पायाने अयोध्येपर्यंत डोक्यात आणल्या बरं का, डोक्यावर आणल्या. लक्षात घ्या, त्याला भरत म्हणतात. म्हणून राम आदर्श बंधूही ठरतात, कारण एवढं प्रेम करणारा भाऊ मिळवण्यासाठी तेवढी उंचीही लागते व्यक्तिमत्वात. लक्षात घ्या, एक पर एकतर्फा पाहायचं नसतं, दुतर्फा लागतं. समता दोन्ही बाजूने आली तर त्याला श्रेष्ठता निर्माण होती. फक्त शिक्षक हुशार असून चालत नाही, वक्ता प्रभावी असून चालत नाही, श्रोत्यामध्ये आणि विद्यार्थ्यामध्ये ऐकण्याची जाणीव त्या उंचीची लागते, मग ते समन त्यात समन्वय निर्माण होतो. अशा पद्धतीने तो भरत जो आहे तो चरण पादुका घेऊन येतात आणि येताना सांगतात की प्रभू रामचंद्र हे लक्षात ठेवा, चौदा वर्षानंतरच्या पहिल्या दिवशी जर तुम्ही अयोध्येत आला नाहीत तर मी जळत्या पेटत्या चिथेमध्ये प्रवेश करेल आणि देह अस्तित्व संपवून टाकेल. चौ चौदा वर्षाच्या वनवासानंतर पहिल्या दिवशी तुम्ही मला अयोध्येत पाहिजे. आणि आजीवन भरताने जसा आपला वनवासातला भाऊ जीवन कंठित असेल तसं अयोध्येच्या बाहेर असणाऱ्या नंदीग्राममध्ये पर्णकुटी बांधून राहिला. जमिनीच्या खाली पाच एक पुरुष म्हणजे पाच फूट खोल खड्डा खांदून त्याच्यामध्ये त्याने आपलं म्हणजे तिथे तो झोपायचा आणि त्यांच्या चरण पादुकांची सेवा करत त्याने तिथे कंदमुळे खाऊन वन्य फळांचं सेवन करून चौदा वर्षाचा वनवास भोगला भरताने. म्हणजे भरताने डबल वनवास भोगला, एक राज्याची जबाबदारी आणि दुसरी त्याचं व्रत, असे दोन प्रकारे व्रतस्थ होता भरत. आणि भरताच्या राज्यामध्ये ज्या वेळेसला रामचंद्र परत येतात त्यावेळेसला भरताचं राज्य हे कैक पटीने समृद्ध झाल्याचं पाहायला मिळालं. आज आपल्या जमिनीचा सर्वाधिक कर्ब असतो एक टक्का, त्यावेळेच्या जमिनीचा कर्ब आहे एकोणसाठ टक्के. कल्पना करा प्रोडक्टिव्हिटी काय लेवलवर असते.
आम्ही मास एनर्जीमध्ये इतके प्रगल्भ होतो पूर्व क्षेत्रामध्ये, अचेतन पदार्थामध्ये सुद्धा चेतना निर्माण करण्याची संवेदना ही वाघ यज्ञामध्ये असते, म्हणजे मंत्र यज्ञामध्ये असते. अशा पद्धतीची प्रभुता तत्कालीन विज्ञान संगत होती आणि त्या सर्व प्रभूतींचा वापर करून प्रचंड भरभराट निर्माण केली होती भरताने अयोध्येमध्ये. अशा पद्धतीचं शासन भरताने इतकं प्रेम करणारा भाऊ मिळवण्यासाठी राम आदर्शच असतील ना हो. हलकं चरित्र असतं तर एवढं कोण प्रेम करेल. राम आदर्श पुत्र होते, ऐकताय ना, आदर्श पुत्र होते. अरे राम वनाला निघाल्याच्या नंतर दशरथाने रामांना बोलवण्यासाठी सुमंत्र नावाचा मंत्री त्यांच्यासोबत पाठवला. त्याने पाच दिवस आणि पाच रात्री रामांची मनधरणी केली. पाचव्या दिवशी जेव्हा सुमंत्र पराभूत होऊन वाघ युद्धामध्ये पराभूत होऊन रामाने त्यांना पाठवलं की तुम्ही आता राज्यात जाऊन काळजी घ्या महाराजांची, त्यावेळेस ते आल्याची वार्ता कळल्याच्या नंतर दुसऱ्या घटकेमध्ये ज्याने आपल्या पुत्राच्या शोकाने प्राणत्याग केला तो राजा दशरथ आहे. म्हणजे राम आदर्श पुत्र होते, यात शंका घेण्यासारखं काय राहत. कुठला बाप आपला पोरगा परत आला नाही म्हणून दोन घटकामध्ये प्राण देईल. असतीलही बाप फार प्रेम करतात बरं का, बापाचं मन मोडू नये कधी, फार प्रेम करतात. पण असा आदर्श पिता रामांना प्राप्त झाला कारण राम आदर्श पुत्र होते. लक्षात, राम आदर्श शासक होते. राम आदर्श शासक होते. का राम आदर्श शासक होते? रामांनी काय त्यागलंय? रामांनी सीतेचा त्याग केलाय. राम असं म्हणतात की माझ्या प्राणाहून अधिक सीता मला प्रिय आहे. आणि जनतेच्या मनात संशय उत्पन्न आहे, त्यावेळेस सीतेला ते दुसऱ्यांदा वनवासासाठी पाठवतात, वाल्मिकींच्या आश्रमात पाठवतात. आणि राम आजीवन दुःख भोगत राहतात. लक्षात घ्या, इतकं प्रेम रामांचं सीतेवर असताना सुद्धा आपल्या प्रजेच्या मनामध्ये सीतेच्या चारित्र्याला घेऊन जर संशय असेल म्हणून ते ते म्हणतात की भले माझं राम सीतेवर प्रेम असेल तरी सुद्धा मला दिलेला हा जो राजमहाल आहे ना तो प्रजेचा आहे, आणि प्रजेचा जर माझ्या पत्नीविषयी संशय असेल किंवा राजपरिवारातील कुणाही व्यक्तीविषयी संशय असेल तर त्या व्यक्तीला राजमहालात राहण्याची राहण्याची परवानगी नाहीये. हा धर्म आहे. राम अशा पद्धतीने आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श राजा असं द्योतक आपल्या समाजाचं आहे. म्हणून प्रत्येक व्यक्ती जर एक दुसऱ्याला भेटला ना तर तो काय म्हणतो माहिती का? राम राम. अभिवादन करताना म्हणतो राम राम. एखाद्या ठिकाणी गेला आणि तिथं पावित्र्य वाटलं नाही तर तो म्हणतो या इथे काही पावित्र्य नाही, इथे काही राम नाही. एखाद्याच्या बोलण्यात सत्यता नाही असं वाटल्यावर म्हणतो की याच्यात काही राम नाही.
एखाद्याच्या व्यवहारात खोट आहे असं वाटल्यावर म्हणतो की याच्यात राम नाही. राम आपला पर्यायवाचक शब्द बनला आपल्या जीवनाच्या आदर्श मूल्यांचा. इतकी उंची रामांच्या चरित्रात आहे. हे सगळं सांगण्याचं तात्पर्य काय? तुमचं जे अभियान आहे ते काय? आत्मरक्षा अभियान, बरोबर ना? आत्मनिर्भर निर्भय कन्या अभियान. निर्भय कन्या, देह निर्भय. निर्भय म्हणजे काय? भयरहित अवस्था. भय कुणाला नसतं? ज्याला देहावरची माया टाकता येते त्याला भय नसतं. लक्षात घ्या, देहावरची माया टाकता आली पाहिजे, देहाविषयीचा मोह टाकता आला पाहिजे. जो आपल्या चेहऱ्याला वारंवार आरशात पाहण्यात रस ठेवतो तो निर्भय होऊ शकत नाही. आपण सुंदर असावं, पण ते सुंदर आत्मिक असावं, आतून असावं. बाहेरच्या लाली लिपस्टिक आणि गन पावडरनी कोणी सुंदर झाल्याचं माझ्या तरी पाहण्यात आणि ऐकिवात नाहीये. हे कृत्रिम सौंदर्य तुम्हाला निर्भय बनवू शकत नाही. हे भयकंपित होईल. साज शृंगार हेही एक शास्त्र आहे, पण त्याला पण एक धारणा आहे. लक्षात घ्या, ज्याचा देह आतून कृश झाला, जो ज्याची मुद्रा आतून कंपित आहे, ज्या जो भयकंप खातो, अशा व्यक्तीचं कृत्रिम सौंदर्य म्हणजे नव्हेच ते सत्य, ते सत्य नाहीये. म्हणून आतून निर्भय होण्यासाठी चारित्र्यवान होणं गरजेचं आहे. चारित्र्यवान व्यक्ती योग्य आचरणाचा तो पाया निर्माण करतो. रामांनी चारित्र्याचा पाया निर्माण केला आहे. लक्षात घ्या, सीतेने आपल्या सतीत्वाची परीक्षा दिली. लक्षात घ्या, सीतेने अग्निपरीक्षा दिली, अग्नी सुद्धा तिला स्पर्श करू शकला नाही. इतकं तेज आहे. आपण जर विज्ञान मानत असू, पुरी पीठाचे शंकराचार्य निश्चलानंद स्वामी सांगतात की कुठलाही आध्यात्मिक चमत्कार हा शेवटी विज्ञानाच्याच कक्षेत येतो. कुठलाही आध्यात्मिक चमत्कार हा सीतेला जलती अग्नी सुद्धा स्पर्श करू शकले नाही, कारण तिने रावणाला काय सांगितलं? रावणाला म्हटली की रावणा, भलेही तू बळजोरीने मला उचलून आणलं असेल, पण एक लक्षात ठेव, तू माझ्या परछाईचा सुद्धा माझ्या इच्छेने भोग घेऊ शकणार नाहीस. माझ्या प-, इच्छेने तू माझी परछाई सुद्धा स्पर्श करू शकणार नाही. म्हणजे तू केलेल्या अन्याय अत्याचारात आणि बळजोरीने केलेल्या हरणामध्ये माझं मन त्याच्या सोबत नाहीये, हे लक्षात ठेव. आपण मन सोबत असणं नसणं ही कल्पनाच समजत नाही. लक्षात घ्या, तुमचं मन ज्याच्या सोबत असतं तेच तुमचं चरित्र असतं. एखादा मला काल आमच्याकडे काही मुलं गावातल्या कार्यक्रमात डीजेवर नाचायला गेली होती. डीजे म्हटलं की आजकालच्या तरुणीने काय होतं काय माहीत, सगळे श्वापद, सगळ्या प्रकारचे हिंस्र प्राणी एकाच वेळेस दौडून आल्यागत ते काय नाचतीत, वा वा. तर ते डीजेच्या कार्यक्रमावर गेले होते. मी त्यांना विचारलं की का रे, तुम्हाला कळलं नाही का हे चांगलं काम नाही? ते म्हटले थोडंसं फक्त एंटरटेनमेंट. म्हणलं एंटरटेनमेंट नाही, जिथे मन रमतं ना तेच तुमचं चरित्र आहे. म्हटलं चला मी आज तुम्हाला महापूजा आहे किंवा आज हरिपाठ आहे तिथे घेऊन चलतो, तिथे याल का तुम्ही या आनंदाने, ज्या ओढीने तुम्ही डीजे पुढे गेलात? जर ती ओढ तुम्हाला हरिपाठात लागली तर मी म्हणेल की तुम्ही समत्वाला प्राप्त आहे. कारण समबुद्धीच्या व्यक्तीसाठी विष आणि अन्न सुद्धा समान आहे. म्हणून हा राक्षसी विलास आणि हा भगवत विलास हे दोन्ही सुद्धा समानच ठरतील. मग मी म्हणेल की तुम्ही समच नाही, तुम्ही संतही झाला आहात. याल का त्या ओढीने? तर ते होत नाही. लक्षात घ्या, आम्ही एन्जॉयमेंट म्हणून गेलोय, एन्जॉय नाहीये, ती आमची आंतरिक धारणा आहे. म्हणून मनाची जी अवस्था आहे ती तुमच्या आंतरिक धारणेचं प्रतिफल निर्देशित करते. आणि जर तुम्हाला विद्वान व्हायचं असेल तर तुम्हाला तेच चरित्र पाहिली पाहिजे जी विद्वत्तेला पोहोचलेली. तुम्हाला आत्मबल संपन्न व्हायचं असेल, तुम्हाला आत्मनिर्भर आणि निर्भय व्हायचं असेल तर तुम्हाला तेच कर्म केलं पाहिजे जे असे विद्वान लोक, जे असे श्रेष्ठ पुरुष आणि महात्मे लोक करतात, तेच केलं पाहिजे. भयकंप खाणाऱ्या लोकांचं आचरण कराल तर तुम्ही निर्भय आणि निष्कंप कसे व्हाल? नीट लक्ष द्या. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे अफजल खानावरही तितक्याच त्वेषाने आणि तितक्याच तयारीने समोरे जातात. शाहिस्ते खानावरही तितक्याच निर्भयपणे. एखादा माणूस म्हणला असता चारशे लोकांचं टाळकं घेऊन एक लाख सव्वा लाखाच्या फौजेमध्ये घुसायचं आणि शत्रूला चोप देऊन माघारी यायचं कसं शक्य आहे? पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी कुठलंही भय नव्हतं. म्हणून लाख लाख सेनांची परकीय सेना ज्यावेळेस महाराष्ट्रात येते त्यावेळेस ते भय नाहीत खात आणि त्यांची माणसंही तितकीच निडर आणि निर्भय होती. आज आम्हाला वर्तमानाचं भय, भविष्याचं भय, चारा पाण्याचं भय, नोकरी धंद्याचं भय, उद्याचं उदरभरण कसं चालेल त्याचं भय, भयच भय, निस्ता कंप खातोय आपला देह. म्हणून आपल्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्या इतकीच वाणी उरली का काय, त्यात निर्भय निर्भयत्व आहे की नाही याचा विचार करावा लागेल. म्हणून निर्भयता ही चारित्र्याचं द्योतक आहे. तुमच्यामध्ये ते चारित्र्य, ती चारित्र्य विद्युलता, ते तेज, ते सत्व तुमच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. आपली जुनी लोक फार बुद्धिमान होती, ती जर आपल्याला अपयश आले तर म्हणायचे आपल्यात काही सत्व आहे की नाही.